काय तुम्हाला अधिकारी व्हायचंय? 2025 2026 मधल्या अटेम्प्ट मधूनच ऑफिसर व्हायचं आहे, तर त्यासाठी तुमच्या Officer In First Attempt या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही इथे नेहमी तुमच्यासाठी आवश्यक असणारे असे व्हिडिओ बनवतो ज्याद्वारे येणाऱ्या पहिल्या दुसऱ्या अटेम्प्टमध्येच तुम्ही ऑफिसर व्हाल. खास तुमच्यासाठी आम्ही PYQ solving program आणलेला आहे, ज्याद्वारे आम्ही रोज 5 ते 6 प्रश्नांची 10 ते 12 मिनिटांमध्ये सराव करत असतो. प्रश्न कशा टाईपचे येतात, कोणते टॉपिक इम्पॉर्टंट आहेत, त्यामुळे अभ्यास कसा करायचा याचा अँगल मिळतो. तर चला, जास्त वेळ वाया न घालवता Officer In First अटेम्प्टच्या क्लासरूम मध्ये जाऊयात. 20 ऑक्टोबरच्या सेशनमध्ये मित्रांनो आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. 17 ऑक्टोबरला आपण एक होमवर्क पाहिला होता. कोणत्या तंत्रज्ञान प्लॅटफॉर्मने जागरूक वोटर मोहीम सुरू केली होती? मित्रांनो पहा, आजकाल सोशल मीडियाशी संबंधित सुद्धा प्रश्न यायला लागलेत. मित्रांनो, याचं करेक्ट उत्तर ट्विटर आहे. तर ट्विटरने सप्टेंबर 2019 आणि जानेवारी 2022च्या निवडणुकीच्या कालखंडांमध्ये जागरूक वोटर ही मोहीम सुरू केली होती. मात्र आपण 2 मिनिटं गृहीत धरू की परीक्षेत तुम्हाला आठवलंच नाही. पहा, मायक्रोसॉफ्ट हे सॉफ्टवेअरच्या संदर्भामध्ये आहे, तर गुगल हे एक सर्च इंजिन आहे. मायक्रोसॉफ्ट अशा प्रकारची मोहीम राबवणारच नाही, कारण त्याच्यात त्याचा फायदाच नाही. आणि जर गुगलने राबवली असती तर कुठेतरी आपण ऐकलं असतं. आता पहा, फेसबुक असू शकतं किंवा ट्विटर पण असू शकतं, पण परीक्षेत मला आठवत नाहीये. मग अशा वेळेला बघा, तुम्हाला भरपूर वेळेस सांगितलं आहे 1 आणि 3 ह्यामध्ये जर तुम्हाला डाऊट असेल तर नेहमी 3 नंबरच्या पर्यायाला करेक्ट करायचं असतं. लॉजिक प्रमाणे सुद्धा पर्याय क्रमांक 3 ट्विटर हे बरोबर उत्तर आहे. ठीक आहे, बघा ट्विटर इंडिया सॉल्व्हिंग शीट तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. चला तर आजच्या 20 ऑक्टोबरच्या पहिल्या प्रश्नाला सुरुवात करू, जो कंबाईनच्या 2023 आणि राज्यसेवा पूर्वाला सुद्धा आलेला होता. सप्टेंबर 2001 मध्ये जवाहर ग्राम समृद्धी योजना आणि रोजगार शाश्वती योजना डॅश डॅश योजनेत एकत्रित करण्यात आल्या. आपण प्रत्येक वेळेला चर्चा करतो आहोत कोणत्या योजना एकत्र झाल्या किंवा कोणत्या एका योजनेच्या दोन वेगळ्या वेगळ्या योजना बनवल्या. हमखास यावर कंबाईनला, राज्यसेवेला आणि UPSC प्रश्न असतो. तर पहा, सॉल्व्हिंग शीट मध्ये लक्षात येतंय जवाहर ग्राम समृद्धी योजना आणि रोजगार शाश्वती योजना यांचं एकत्रीकरण संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना ही चालू केली होती. आणि कधी, तर सप्टेंबर 2001 मध्ये. हे सगळं बरोबर आहे, पण हे परीक्षेत आठवलं पाहिजे. परीक्षेत आठवत नाही मग तिथे तुम्ही लॉजिक वापरा. कोणत्या दोन योजना आहेत, तर एक आहे जवाहर ग्राम समृद्धी योजना आणि दुसरी आहे रोजगार शाश्वती योजना. प्रश्नांवरून समजते रोजगाराच्या संदर्भातल्या दोन योजना आहेत ज्या एक केल्या. पर्याय पहा, संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना म्हणजे रोजगार आलं, सुवर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना प्रधानमंत्री ग्रामोदय योजना आणि शहरी रोजगार योजना. रोजगार कॉमन आहे, रोजगार सिंपल लॉजिक आहे. शहरी रोजगार योजना असणार नाही, कारण आपली जास्त लोकसंख्या ही ग्रामीण भागात राहते, जास्त रोजगार हे ग्रामीण भागातून येतात. म्हणजे पर्याय क्रमांक 4 इथे कट झालं. आणि प्रधानमंत्री ग्रामोदय योजना सुद्धा असणार नाही, कारण ग्रामाचा उदय करायचा आहे, रोजगाराच्या संदर्भात काही नाहीये. पर्याय क्रमांक 1 व पर्याय क्रमांक 2 ह्यात 50-50 आहे, तुम्ही रिस्क घेऊ शकता जर घ्यायची असेल तर. मी पेपर देत असतो तर 1 आणि 2 मध्ये मी 2 ला टिक केलं असतं, पण माझं नुकसान झालं असतं, माझं चुकलं असतं. पर्याय क्रमांक 1 संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना हे याचं करेक्ट उत्तर आहे. लॉजिक 10 पैकी 10 बरोबर नाही आणणार, पण 10 पैकी 7 नक्की बरोबर येतील आणि जास्त मार्क भेटतील, फायदा तुमचाच आहे. चला तर मग आपण आता आजच्या दुसऱ्या प्रश्नावर जाऊ. सॉल्व्हिंग शीट मधून सगळी डिटेल तुम्ही घेऊन टाका. आपला दुसरा प्रश्न हा पॉलिटीच्या संदर्भात आहे. महाधिवक्त्याबद्दल खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? सगळ्यात पहिल्यांदा या असत्याला सर्कल करायचं विसरू नका. पॉलिटीमध्ये constitutional body, non constitutional body fix करा. दरवर्षी 2 ते 3 प्रश्न राहतात आणि हेच आपल्याला PYQ मधून समजतं कोणते टॉपिक इम्पॉर्टंट आणि कोणते टॉपिक इम्पॉर्टंट नाही. पहिलाच पर्याय पहा, महाधिवक्त्याची नियुक्ती राष्ट्रपती करतात. जे पद आहे ते राज्याच्या लेवलला असेल तर राज्यपाल आणि देशाच्या लेवलला असेल तर राष्ट्रपती. सिंपल लॉजिक आहे, सिंपल. देशाच्या पातळीवर अटॉर्नी जनरल ऑफ इंडिया असतो, ज्याची नेमणूक राष्ट्रपती करतात, जो केंद्र शासनाला कायदेविषयक सल्ला देतो. तर राज्याच्या लेवलला ऍडव्होकेट जनरल ऑफ स्टेट, ज्याला आपण मराठीमध्ये राज्याचा महाधिवक्ता, ऍडव्होकेट जनरल असं म्हणतो, जे घटनेच्या कलम 165व्या कलमानुसार त्याची निर्मिती झालेली असून राज्याच्या लेवलचा आहे, म्हणजे राज्यपालच त्याची नियुक्ती करतात. फक्त 2 सेकंदात उत्तर अटेम्प्ट करता आलं असतं जर सिंपल लॉजिक आणि थीम तुम्हाला माहिती असेल. म्हणजे पुढचे पर्याय वाचायचीच गरज नाही. महाधिवक्त्याबद्दल खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? महाधिवक्ता हा राज्याच्या लेवलला असतो, त्यामुळे राष्ट्रपती त्याची नेमणूक करत नाही. पर्याय क्रमांक 1 चुकीचं आहे, असत्य विधान पर्याय क्रमांक 1 आहे. सॉल्व्हिंग शीट मधून सगळी डिटेल काढून घ्या, आपल्याला त्याच्यात वेळ वाया घालवायचा नाहीये. चला आपण आता आजच्या तिसऱ्या प्रश्नावर जाऊ. माफ करा, तुमचा वेळ माझ्यापेक्षा जास्त महत्वाचा आहे, कारण येणाऱ्या वर्षीच तुम्हाला ऑफिसर व्हायचंय. 10 ते 12 मिनिटांमध्ये व्हिडिओ संपवायचा आहे आणि 5 ते 6 प्रश्नांचा सराव करायचा आहे. आपला तिसरा प्रश्न हा कंबाईनच्या 2023च्याच परीक्षेला आलेला होता. बघा, जोडा लावा स्वरूपात आहे. एका साईडला काही विचारवंत दिलेले आहेत आणि दुसऱ्या साईडला त्यांच्याबद्दलची जास्त माहिती दिली आहे. अशा प्रश्नांमध्ये नेहमी एक विचारवंत असा असतो जो आपण भरपूर वेळेस ऐकतो आणि एक विचारवंत असा असतो त्याच्याबद्दल आपण कधीच ऐकलेलं नसतं. तर ज्याच्याबद्दल आपण ऐकलंय तो फक्त पर्याय पाहून तुम्ही थोडाफार जरी अभ्यास केलेला आहे तर रुसो हे नाव तुम्हाला माहितीच पाहिजे, जो फ्रेंच राज्यक्रांतीचा जनक होता. आणि जर रुसो तुम्हाला माहित नाही तर पहिल्या अटेम्प्टमध्ये ऑफिसर बनायचं स्वप्न सोडून द्या, कारण रुसो तेवढा तर अभ्यास तुम्हाला करावाच लागेल. लॉजिक कधी कामं येईल? जेव्हा तुमचे 100 पैकी 45 ते 55 प्रश्न बरोबर येतील आणि पुढचे वाढवायचे साठी तुम्हाला लॉजिक लावायचे. तर बघा, इथे आपल्याला पर्याय क्रमांक 4 मध्ये रुसो दिसतोय, जो फ्रेंच राज्यक्रांतीचा जनक आहे, आणि 4 ला ब, तर बघा ब 4, फक्त पर्याय क्रमांक 2 मध्ये 4 ला ब म्हटलेलं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे याचं करेक्ट उत्तर आहे. चला आपण चौथ्या प्रश्नावर आलोय, जो कंबाईनच्या पूर्वाला 2023 ला आलेला होता, जो विज्ञानाच्या संदर्भात आहे. विशिष्ट उष्णतेचे CGS प्रणालीतील एकक डॅश डॅश हे आहे. आता CGS प्रणाली, मित्रांनो जर तुम्ही विज्ञानाचा थोडाफार अभ्यास केलाय तर टोटल 3 प्रकारच्या प्रणाली आहेत. CGS system ज्याच्यात किलोमीटर, हेक्टोमीटर, मीटर मध्ये काउंट केलं जातं. दुसरी आहे MKS system, जे इंच, फूट, गज, मीटर मध्ये काउंट होतं. मित्रांनो दहावीचा 5व्या नंबरचा धडा आहे उष्णता, त्या धड्यातलाच हा प्रश्न आहे. फक्त दहावीचा 5वा धडा तुम्ही वाचला असता तरी हे मार्क फिक्स झाले असते. पण काय होतं, परीक्षेत मला हे आठवत नाही. उष्णतेचे CGS प्रणालीतील एकक CGS प्रणाली मला परीक्षेत आठवत नाहीये. तर पहा, calories per gram, calories per gram degree Celsius, calories degree Celsius per gram, वरीलपैकी कोणतेही नाही. वरीलपैकी नाही असा पर्याय शक्यतो कमी वेळेस बरोबर असण्याची शक्यता असते, त्यामुळे मी तो बाजूला ठेवतो. आणि पर्याय क्रमांक 1 कॅलरीज पर ग्राम, मला विश्वास आहे तुम्ही कधीच ऐकलं नसेल, म्हणजे अभ्यासात तर नाहीच नाही, पण जनरल लाईफ मध्ये सुद्धा कॅलरीज पर ग्रॅम असं आपण कधीही ऐकलेलं नाही. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 4 जर कमी झाले तर आता पहा पर्याय क्रमांक 3 काय म्हणताय, calories degree Celsius per gram, आणि पर्याय क्रमांक 2 म्हणतो calories per gram degree Celsius. मी फक्त एक जनरल लेवलला जरी विचार केला तरी calories per gram degree Celsius हे बरोबर असण्याची शक्यता वाढते. कारण पहा ना, कॅलरीज डिग्री है ना, कॅलरीज आणि डिग्री याचं काउंटिंग वेगळे वेगळे, calories degree Celsius per gram है ना, हे सूटच नाही होत, पण calories per gram degree Celsius हे बरोबर असण्याची शक्यता. आणि हेच मित्रांनो याचं करेक्ट उत्तर आहे, पर्याय क्रमांक 2. चला तर आपण आता आजच्या शेवटच्या प्रश्नावर जाऊ. तुम्ही सॉल्व्हिंग शीट मधून सगळी डिटेल डाउनलोड करताय असा मी विश्वास ठेवतो. आजचा आपला शेवटचा 5वा प्रश्न जो हिस्ट्रीच्या संदर्भातला असून हाही कंबाईनच्या पूर्वच्या 2023च्याच परीक्षेतला प्रश्न आहे. बघा, डॅश डॅश यांनी स्वदेशी चळवळीचा श्री गणेशा करून खादीचा पोशाख घालून सन 1877 मध्ये दिल्ली येथील दिल्ली दरबारात हजेरी लावली होती. 1857चा उठाव आपल्यासाठी आवश्यक आहे, पण 1857च्या उठावाच्या नंतर इंग्रजांनी खूप सारे बदल, चेंजेस केले आणि त्या बदलांचाच एक भाग म्हणून दिल्ली दरबार जो सगळ्यात पहिल्यांदा 1877 मध्ये झालेला असून दुसरा दिल्ली दरबार 1903 आणि तिसरा दिल्ली दरबार हा 1911 मध्ये झाला होता. टॉपिक तेवढा आवश्यक नाही, पण अधूनमधून प्रश्न येत असतो, त्यामुळे या दिल्ली दरबाराच्या सुद्धा सॉफ्ट नोट्स काढणं आवश्यक आहे. पहा, गणेश वासुदेव जोशी, सीताराम हरी चिपळूणकर, न्यायमूर्ती के.टी. तेलंग आणि महात्मा फुले. तर बघा मित्रांनो, महात्मा फुलेंबद्दल कन्फ्युजन असू शकते, कारण त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना 24 सप्टेंबर 1873 मध्ये पुणे येथे केलेली होती. त्याचप्रमाणे या समाजाचा मुख्य उद्देश ब्राह्मणी वर्चस्व, जातीभेद, कर्मकांड आणि अंधश्रद्धा यांच्या विरोधात लढा देऊन सामाजिक विषमता दूर करणे आणि समतावादी पुरोगामी समाजाची स्थापना करणे हा होता. तर महात्मा फुलेंचं कार्य त्याच दरम्यान चालू असल्यामुळे बऱ्याच जणांनी महात्मा फुलेंना करेक्ट उत्तर दिलेलं होतं, मात्र महात्मा फुले हे त्याचं चुकीचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक 1 गणेश वासुदेव जोशी हे त्याचं बरोबर उत्तर आहे. म्हणूनच PYQ आपण करतो, म्हणजे ज्या चुका आपण परीक्षेला करणार आहे त्याआधी त्या चुका आपण घरी बसूनच PYQ मध्ये सोडू, म्हणजे परीक्षेला त्या सुधारल्या जातील. आणि सगळ्यात महत्वाचं, पहिल्या अटेम्प्टमध्ये 2025 2026 मध्येच तुम्ही ऑफिसर बनण्याची मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकतो. सॉल्व्हिंग शीट मध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. गणेश वासुदेव जोशी जे पुणे सार्वजनिक सभेचे प्रतिनिधी म्हणून दिल्ली दरबारात भाग घेतलेला होता, ज्यात त्यांनी खादीचे कपडे घालून एक निवेदन सादर केलं होतं की भारतीयांना ब्रिटिशांप्रमाणेच राजकीय आणि सामाजिक दर्जा मिळावा. चला तर मग मित्रांनो, आपण आता आजच्या होमवर्क वरती जाऊया, ज्याचं उत्तर तुम्हाला 22 ऑक्टोबर पर्यंत खाली कमेंट करायचं आहे. प्रश्न जोडी लावा स्वरूपामध्ये असून एका ठिकाणी शिखरं दिलेली असून एखाद्या पर्टिक्युलर जिल्ह्यामधले आणि दुसऱ्या साईडला त्यांच्या उंच्या दिलेल्या आहेत. म्हणूनच PYQ करत आहोत. प्रत्येक जिल्ह्यातली महत्वाची शिखरं आणि त्यांची उंची शॉर्ट नोट्स काढा आणि एक किंवा राज्यसेवा असेल तर 2 मार्क फिक्स करा. मांगीतुंगी, त्र्यंबकेश्वर, सप्तशृंगी आणि साल्हेर, आणि दुसऱ्या बाजूला त्याच्या उंची जी मीटरमध्ये दिलेली आहे आणि पर्याय सुद्धा खाली दिलेले आहे. उत्तर येत नसताना सुद्धा कसे सोडवायचे, आमच्या वरती आय बटनला लिंक देतो, जुने व्हिडिओ पहा. चला मित्रांनो, आपण ऑफिसर इन फर्स्ट अटेम्प्टच्या लायब्ररीमध्ये जाऊ. विश्वास आहे मला मित्रांनो, तुम्हाला 5 ते 10 मिनिटांमध्ये PYQ चा सराव झालेला. एका दिवशी 10 तास PYQ करून काही उपयोग नाही. रोज 10, 12, 15 मिनिटं केला तर तुम्हाला त्याचा खरा फायदा होईल. आणि त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम ऑफिसर इन फर्स्ट अटेम्प्ट चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि तुमच्या एका मित्रापर्यंत पोहोचवा चॅनलला, कारण नॉलेज हे दिल्याने वाढतं. पण शपथ खाल्लेली आहे, सगळ्या प्रकारच्या नशेपासून आपल्याला लांब राहायचंय, तर कधीही कोणत्या प्रकारची नशा करू नका. आणि अत्यंत महत्वाची बाब, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, माझ्या बरोबर खाली सबस्क्राईबचं बटन देतोय, पहिलं चॅनलला सबस्क्राईब करा. कालच्या परवाच्या दोन्ही व्हिडिओची लिंक बाजूला देत असून आमच्या जुन्या व्हिडिओची लिंक सुद्धा वरती देत आहे. तर चला आपण आता 22 ऑक्टोबरच्या सेशनमध्ये भेटूया. तोपर्यंत स्वतःच्या हेल्थची काळजी घ्या, आई वडिलांची काळजी घ्या, अभ्यास करत राहा. नमस्कार.